केंद्र सरकारने खासदारांचे वेतन आणि भत्ते वाढवण्याचा निर्णय नुकताच घेतलाय. 24 मार्च 2025 रोजी जाहीर झालेल्या या निर्णयानुसार 1 एप्रिल 2025 पासून खासदारांचे मासिक वेतन हे 1 लाख रुपयांवरून 1,24,000 रुपये होणार आहे. याशिवाय दैनिक भत्ता 2,000 वरून 2,500 रुपये आणि माजी खासदारांचे पेन्शन हे 25,000वरून 31,000 रुपये झाले आहे. म्हणजेच एकूणच मासिक मानधन आता सुमारे 2.5 लाख रुपयांच्या आसपास पोहोचले आहे. भारतीय सामान्य माणसाच्या उत्पन्नाच्या हे मानधन 8 पट अधिक आहे, असे सांख्यिकी विभागाच्या आकडेवारीनुसार सांगितले जाते. मग प्रश्न असा आहे की सामान्य जनतेची आर्थिक परिस्थिती पाहता खासदारांच्या ह्या वेतनवाढीची खरंच गरज होती का? आज त्याची चर्चा करूयात. नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. प्रथम ही वेतनवाढ किती आणि कशी आहे हे समजून घेऊयात. खासदारांचे वेतन आता 24% वाढले आहे. यात मासिक वेतन, दैनिक भत्ता, मतदारसंघ भत्ता 70,000 रुपये, कार्यालयीन खर्च 60,000 रुपये आणि इतर सुविधांचा समावेश आहे. खासदारांना मोफत निवास, 34 वार्षिक विमान प्रवास, प्रथम श्रेणी रेल्वे प्रवास आणि वैद्यकीय सुविधा अशा अनेक सवलती मिळतात. हा निर्णय 1 एप्रिल 2023 पासून लागू झाला असून पूर्वलक्षी प्रभावाने त्यांना थकबाकीही मिळणार आहे. म्हणजे गेल्या 2 वर्षांचा फरकही त्यांच्या खात्यात जमा होईल. हे सगळं ऐकून तुम्हाला प्रश्न पडला असेल की ही वेतनवाढ का झाली? सरकारचे म्हणणे आहे की महागाई आणि जीवनावश्यक वस्तूंच्या किमतीत वाढल्याने ही सुधारणा आवश्यक होती. पण याच वेळी देशातील सामान्य माणूस रोजच्या खर्चासाठी धडपडतोय हे देखील नाकारू शकत नाही. आता आपण राज्यातील जनतेच्या आर्थिक परिस्थितीकडे वळूया. 2025 मध्येही भारतात महागाईचा दर 4 ते 5 टक्क्याच्या आसपास आहे. खाद्यपदार्थांच्या किमती, पेट्रोल डिझेलचे दर आणि घरभाडे यामुळे मध्यमवर्गीय आणि गरीब जनतेचे बजेट कोलमडले आहे. ग्रामीण भागात शेतकऱ्यांना अजूनही आपला माल योग्य भावात विकता येत नाही. मजुरांचे रोजंदारीचे पैसे वाढले असले तरी त्यांचा खर्च त्यापेक्षा अधिक वाढतोय. अशा परिस्थितीत खासदारांचे वेतन 24% वाढवणे कितपत योग्य? सामान्य माणसाला वर्षभरात 5 ते 10% पगारवाढ मिळाली तरी तो स्वतःला नशीबवान समजतो. मग खासदारांना इतक्या मोठ्या प्रमाणात वाढ का? त्यांचे काम महत्वाचे आहे हे खरे, परंतु त्यांच्यापैकी किती जण खरोखरच मतदारसंघातील जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी झटतात हा प्रश्न विचारायला हवा. खासदारांच्या वेतनवाढीचा इतिहास पाहिला तर आपल्याला काही गोष्टी स्पष्ट होतील. 1954 मध्ये संसद सदस्य वेतन, भत्ते आणि पेन्शन कायदा आला तेव्हा खासदारांचे हे वेतन मात्र 400 रुपये होते. 2018 मध्ये ही रक्कम 1 लाख रुपये प्रति महिना झाली. दर 5 ते 6 वर्षांनी महागाईच्या आधारावर वेतन सुधारले जाते. 2020 मध्ये कोविड महामारी दरम्यान खासदारांचे वेतन 30% कमी करण्यात आले होते, परंतु हे फक्त एका वर्षासाठी होते. आता 2025 मध्ये पुन्हा वेतनवाढ झाली. या कालावधीत वेतनात सातत्याने वाढ होत गेली, परंतु जनतेच्या आर्थिक परिस्थितीत तितक्या प्रमाणात सुधारणा झाली का, हा खरा मुद्दा आहे. शेवटी आपण भारतीय खासदारांच्या वेतनाची इतर देशांशी तुलना करूयात. अमेरिकेत खासदारांचे वार्षिक वेतन हे सुमारे 1.5 कोटी रुपये म्हणजेच $1,74,000 आहे. पण तिथल्या सामान्य नागरिकांचे सरासरी उत्पन्नही भारतापेक्षा कितीतरी जास्त आहे. युनायटेड किंगडममध्ये खासदारांना वर्षाला 90 लाख रुपये म्हणजेच 84,000 पाऊंड मिळतात आणि तिथली जनता ही तुलनेने सधन आहे. भारतात खासदारांचे वेतन वार्षिक 15 ते 20 लाख रुपये आहे, परंतु आपल्या देशातील सरासरी उत्पन्न खूपच कमी आहे. म्हणजेच इतर देशांच्या तुलनेत भारतीय खासदारांचे वेतन कमी दिसत असले तरी देखील आपल्या जनतेच्या आर्थिक परिस्थितीच्या तुलनेत ते खूपच जास्त आहे. अशा वेळी ही वेतनवाढ योग्य आहे का, हा प्रश्न उरतोच. खासदार हे जनतेचे प्रतिनिधी आहेत. त्यांचे वेतन आणि सुविधा योग्य असाव्यात, यात कोणताही वाद नाही. परंतु जेव्हा देशातील जनता आर्थिक संकटातून जात असते तेव्हा अशी वेतनवाढ सामान्य माणसाला अन्यायकारक वाटते. सरकारने याचा पुनर्विचार करायला हवा आणि खासदारांनीही जनतेच्या हिताला प्राधान्य द्यायला हवे.